नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण दिवाळी फराळातील गोड पदार्थ म्हणजे शंकरपाळी बनवणार आहोत. शंकरपाळी ही सर्वांनाच आवडतात, मग ती गोड असो की तिखट. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी इथे मी या वाटीच्या सहाय्याने 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर ही वाटी आहे, या वाटीच्या सहाय्याने मी 3 वाट्या मैदा घेतला आहे आणि त्याच वाटीच्या सहाय्याने 1 वाटीला थोडीशी कमी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं तूप आहे हे. आता सुरुवातीला आपण हे जो मैदा आहे तो चाळून घेऊयात एकदम बारीक चाळणीने. तर अशा पद्धतीने मी सर्व मैदा हा चाळून घेतलेला आहे. आता ह्या मैद्यावरती आपण कडकडीत केलेलं तुपाचं मोहन घालणार आहोत. तर तुपाचं मोहन घातल्याच्या नंतर याला व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. आता परत हाताच्या सहाय्याने याला सर्व पिठाला तुपासोबत असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हातावरती असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं केल्याने आपण जे मोहन टाकलेलं आहे तुपाचं ते सर्व मैद्याला छान प्रकारे लागल्या जाईल. तर आता या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये साखर टाकून घेते, जी आपण पिठी साखर घेतली होती ती. आता त्याच वाटीच्या सहाय्याने जेवढी साखर होती तेवढंच ह्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि साखर आणि पाणी एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर जी आहे ती पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. मी इथे पिठी साखर वापरली आहे. पिठी साखर न घेता तुम्ही अशीही साखर घेऊ शकता, फक्त तिला वितळून घ्यायचं आहे. जर अशी वितळत नसेल तर थोडंसं गॅसवरती कोमट गरम करून घ्यायचं, म्हणजे लवकर वितळल्या जाईल. तर आता आपण जे साखरेचं पाणी करून घेतलं होतं तर त्याच पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम सर्व पाणी न टाकता थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. मी जेवढं पाणी तयार केलं होतं त्यावरती हे 3 ते 4 चमचे मला जास्तीचं पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी शंकरपाळ्याचं. तर हे पाणी थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकते. तर अशा पद्धतीने सर्व हे शंकरपाळीचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्यावरती 15 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचे. आता 15 मिनिट झालेले आहे. हे शंकरपाळी करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. 15 मिनिट झाकून ठेवण्यासाठी वेळ नसेल तर लगेच देखील आपण ही शंकरपाळी करू शकतो. तर या पद्धतीने मी पीठ मळून ठेवलं होतं, तर त्यातला एक गोळा घेते आणि आता आपण हा याची पोळी लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे पोळपाटावरती पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडच पोळी ठेवायची. तर अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता, जास्त पातळ नाही करायची आहे ही पोळी, जाडसरच ठेवायची आहे. तर आता ह्या साईडच्या ज्या कडा आहेत ते आपण काढून घेऊयात. चारी बाजूच्या ह्या ज्या कडा आहेत ते काढून घेऊयात. नाही काढल्या तरी चालतील, पण आपली शंकरपाळी छान चौकोनी यावं यासाठी ही साईडच्या कडा काढत आहे मी. तर अशा पद्धतीने ज्या आकाराचे आपल्याला शंकरपाळे हवे असतील त्या आकारामध्ये शंकरपाळी पाडून घ्यायचे आहेत, लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे. तर मी या ठिकाणी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी तयार करून घेत आहे, बघू शकता.
तर याच पद्धतीने सर्व शंकरपाळी तयार करून घ्यायची आहे. ही शंकरपाळी केल्याच्या नंतर लगेच नाही तळली तरी सर्व शंकरपाळी अगोदर करून ठेवली आणि नंतर तळली तरी चालतात, अजिबात एकमेकाला ही शंकरपाळी चिटकत नाहीत. तर पोळपाटावरची मी ही शंकरपाळी काढून घेते. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल छान गरम झालं आहे. तर आपण या छोट्या झाऱ्याच्या सहाय्याने ह्यामध्ये शंकरपाळी मी सोडून घेतलेली आहे. तर हळूवारपणे सोडताना तेलामध्ये शंकरपाळी सोडायची आणि एकदम कमी गॅसवरती ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे, जेणेकरून छान तळल्या जातील आतपर्यंत. तर अशा पद्धतीने सतत याला हलवत राहायचं आहे, म्हणजे एक साईड तळल्या जाणार नाहीत, सर्व बाजूनी छान एकसारखा रंग येईल, त्याला छान तळल्या जातील. तर बघू शकता मस्त अशी लेअर यायला सुरुवात झालेली आहे आपल्या शंकरपाळीला. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत, म्हणजे छान लागतात खायला, खमंग लागतात. तर आता मी हे काढून घेते. तर अशा पद्धतीने हळूवारपणे ही शंकरपाळी काढून घ्यायची आहेत. बघू शकता मस्त अशी ही आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. तर सर्व शंकरपाळी याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त कलरही आलेला आहे आणि लेयर्स देखील आलेले आहेत. खरपूस मस्त रंगाचे ही शंकरपाळे भाजलेले आहेत. तर सर्व शंकरपाळी या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. पहा छान लेयर्स दिसत आहेत शंकरपाळीला, खायला देखील तेवढी छान खमंग लागतात. तर या दिवाळीमध्ये गोड शंकरपाळी तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा, सर्वांनाच आवडतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.